सर्वांना माझा नमस्कार. जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांना प्रथमतः अभिवादन. जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा 2025 खुला गट, मी मनीषा गजानन शिरटावले सहभागी होत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे अंगभर ठिगळं जोडलेली माणसे. अंगभर ठिगळं जोडलेली बिनइस्त्रीची माणसे जगतात कचऱ्याच्या ढिगाच्या आडोशाने. अंगभर ठिगळं जोडलेली बिनइस्त्रीची माणसे जगतात कचऱ्याच्या ढिगाच्या आडोशाने, तेव्हा त्यांच्या पदरात कोणतं पडत असेल आयुष्याचं दान. चुलीला जाळ पेटवण्या एवढीही नसते त्यांची ऐपत. चुलीला जाळ पेटवण्या एवढीही नसते त्यांची ऐपत. तेव्हा लक्षात येत जातं की त्यांना हवी असते आधी एक साधीसुधी मायेची फुंकर. तेव्हा ती आपलं सारं आयुष्यच पेटवून उठल्याच्या आनंदात भरारी घेत राहतात पुन्हा पुन्हा अपयश पचवूनही. ती गोळा करतात लाकडे, ती गोळा करतात लाकडे रोज नव्याने जगण्याची, सतत वाहून गेलेल्या स्वप्नांची आणि मनातून सुकून गेलेल्या स्वप्नांचा जाळ पेटवून देतात आणि कित्येक वर्षानुवर्षे वाट बघत बसतात नव्या अंकुराची. पण तेव्हा त्यांच्या लक्षातच आलेलं नसतं की चारी बाजूने सुकून गेलेल्या ओंडक्याच्या बुडाशी कधीच फुटत नसते पालवी. तरीही विखुरलेली आशा आकांक्षा एकत्र गोळा करत राहतात. त्यांना पुरतं ठाऊक असतं याशिवाय उद्याचा दिवस पुऱ्या उमेदीने जगता येणार नाही हे. आणि याचीही कल्पना असते की त्यांना कोणत्याही प्रसंगात निराशेच्या गर्दीत जगून काहीच उपयोग नसतो. कोणीच येणार नसतं आपल्याला सावरायला, कोणीच नसतं आपल्याला सावरायला. पोटाची भूक भागवणारी, लेकरांसाठी उन्हं सोसणारी, दुनियेच्या सभ्यतेचाही विचार न करणारी अशी भेटतात माणसं. तेव्हा कधीतरी, तेव्हा कधीतरी का असेना त्यांच्यासाठी मायेचं एक आभाळ व्हावं. जगण्याच्या हमरस्त्यावरती ती येतील असं एखादं तरी स्वप्न बघावं. जगण्याच्या हमरस्त्यावरती ती येतील असं एखादं तरी स्वप्न बघावं. धन्यवाद.